सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. जनकल्याण न्यूजवरील बातम्या पाहण्यासाठी जनकल्याण न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दहिवडी तालुका माण येथे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सभेसाठी खटाव माण तालुका एकवटला होता. शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाकरजी घारगे साहेब यांच्या प्रचारार्थ शरदचंद्रजी पवार साहेब आज दहिवडीत आले असता त्यांच्याविषयी ता खटाव तालुक्यातील मान्यवरांनी तसेच ग्रामस्थांनी खटाव तालुक्याच्या पाणी प्रश्नासंदर्भात ज्या काही प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या आपण पाहूया. जनकल्याण न्यूज संपादक जे के काळे, दहिवडी.
कल्याण न्यूज आणि डीएसपी न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर कृपया तुम्ही प्रेक्षकांना सांगू शकाल की तुम्ही कुठून आला आहात?
भोसरे.
भोसरी म्हणजे खटाव तालुक्यातून आला आहात.
खटाव तालुक्यातून भोसरे गावात.
अं, खटाव तालुक्यातून आज दहिवडीला कशासाठी आलात का बाजारला आलाय तुम्ही?
नाही, सभेसाठी आलोय.
कोणाची सभा आहे म्हटलं?
प्रभाकर घारगे.
प्रभाकर घारगे.
हा.
मग त्यांची सभा आहे का अजून दुसरं कोण येणार आहे त्यांच्या सभेला?
पवार साहेब येणार आहे, शरद पवार.
पवार साहेब येणार आहे. ठीक आहे. अं, मग याच्यानंतर जे आपले जयकुमार आमदार आहेत, आता विद्यमान आमदार, त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल का?
हा. त्यांच्याविषयी म्हणजे काय, त्यांचं आता कसं आहे, त्यांनी तालुक्यात काही सुद्धा नाही, प- पाण्या प्रश्नासाठी पोटात पाणी घेऊन ती फिरतच आहे.
हम्म.
हा, प- पाण्याची सोय शरद पवारांनी एकोणीशे पंच्याण्णव साली भूमिपूजन केलंय.
हा हा.
या ताई नावाला फक्त तो आहे, फक्त ही कामं पहिली शरद पवारांनी पंच्याण्णव साली केलेली आहेत.
शरद आता सर्वसाधारणपणे जयकुमार गोरे म्हणतायत मी कॅनल काढले, पाणी फिरवलं,
काही सुद्धा नाही, फुकटचं श्रेय आहे, फुकटचं श्रेय आहे.
फुकटचं श्रेय आहे. मग आता सर्वसाधारणपणे खटावमानच्या जनतेने अं, एक भावी आमदार म्हणून कोण असेल असं तुम्हाला वाटतंय?
भावी आमदार प्रभाकरजी घारगे असणार.
मग का प्रभाकर घारगेच का?
प्रभाकर घारगेंनी आज कंपनी म्हणजे कारखान्याच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून गोरगरिबांची कामं केलेली आहेत.
हा. बर बर. अजून काय केलंय त्यांनी?
अजून सहकारी संस्था आहेत, सोसायटी आहेत, पतसंस्था आहेत, गोरगरिबांच्या मुलाला शैक्षणिक कर्ज दिलेलं आहे, शाळेसाठी त्यांनी योगदान केलेलं आहे. अशा दुष्काळ ज्यावेळी पडला त्यावेळी ही तालुक्यातली, माण तालुक्यातली आणि खटाव तालुक्यातली जर जनावर जगवली असेल तर ते प्रभाकर घारग्यांनी जग जगवलेले आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. आपण कुठून आला आहात?
आमचं वरुड गाव औंध शेजारी आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, इथून आलोय.
या ठिकाणी कशासाठी आला आहात तुम्ही?
शरद पवारांची सभा आहे म्हणून आलोय.
शरद पवार साहेबांची सभा आहे.
आणि आमचं प्रभाकर घारगे हे आमदार होणारच.
हा होणारच.
होणारच.
तुम्ही कोणत्या बेसवर सांगताय ते आमदार होणारच म्हणून?
होणारच. पंधरा वर्ष माण तालुक्याला आम्ही अ, मतदान केले, आता नाही करू शकत.
मग अं, या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये आता जे जे विद्यमान आमदार आहेत, समजा जयकुमार गोरेभाऊ यांनी तालुक्यामध्ये, खटाव माण तालुक्यामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न गंभीर अं, जरी असताना तो सोडवलेला आहे.
अहो एकवीस आम्ही एकवीस गाव, अं, सोळा गाव उपोषणाला बसलो होतो एकवीस दिवस.
हा हा.
त्यावेळेला ते का का बरं नाही आले? आणि एकदा तरी विधानसभेत त्यांनी प्रश्न मांडला का?
माझ्या माहितीनुसार जयकुमार गोरेंनी औंधामध्ये येऊन एक मोठी चांगली सभा घेतली होती.
सभा घेऊन ते सभाचा काय राव?
नाही, पाणी प्रश्नावरच घेतली होती.
नाही नाही, ते ते आणू शकत नाही, आम्हाला ते पाणी देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही. ठीक आहे. मग या पुढच्या काळात आता सन्माननीय प्रभाकरजी घारगे आहेत, हे तरी
त्यांचं गाव त्यांचं गावच आहे त्या सोळा गावामध्ये.
सोळा गावामध्ये गाव आहे, मग ते तुम्हाला खात्री आहे की ते तुम्हाला पाणी देऊ शकतील?
हा, शंभर टक्के.
मग प्रभाकर घारग्यांनाच प्रभाकर घारग्यांनाच का निवडून द्यायचं हे जरा सांगता का प्लीज?
पाणी तर आरक्षण झालंयच. अहो, ते सगळ्या बाबतीत ना स्वयंसेवक आहेत, म्हणजे व्यवस्थित आहेत सगळ्या.
भागामध्ये सध्या विकास कामाचा असेल तर कोणी विकास काय केलाय किंवा कसं?
विकास हा काळानुसार होतो, विकास कुणी केलेला नाही. काळानुसार विकास होतो. पूर्वीच्या लोकांनी विकास केलेलाच आहे, पण काळानुसार.
आता सध्याच्या म्हणतात की सध्याचे आमदार सन्माननीय जयकुमार गोरेंनी तालुक्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात विकास केलाय, पाणी आणलंय, काय झालंय याबद्दल तुम्ही काय सांगा?
कुठं आहे पाणी?
पाणी पाणी आहे कुठं?
कुठं आहे पाणी? पाणी कुठं आहे? पाणी तलावात आहे तरी.
मा- माझ्या गावाला खूप गावात रस्ता नाही, माणसं पडते. यावर्षी पाऊस जादा झालाय, माणसं पडते ते धडाधड, टांगड्या मोडायच्या का?
हा,
विकास नाही. ज्या दिवशी इलेक्शन येईल त्याच्या फक्त उद्घाटन होते, ते थोडं माती टाकायची, परत पुढल्या पाच वर्षांनाच येते ते.
भाव तर म्हणतायत आमदार, सध्याचे विद्यमान आमदार म्हणतायत माण तालुक्यात मी कमीत कमी तीस ते चाळीस हजार मताचं लीड घेईन. मग हे कोणत्या ह्याच्यावर सांगतायत तुम्हाला वाटतं?
काय त्याच्या ह्याच्यावर काय ते सांगेल?
आता ते ते बोलणारच की, तेच बोलणारच.
कोणते म्हणणार नाही मोठा
गेल्या बाऱ्याने किती पडली
हा,
त्यावेळेला ते तसंच सांगितलं होतं ना. हे शरद पवाराची माणसं आहे, ते तिथंच मतदान करणार, कुणी उभा राहू द्या.
ओके, धन्यवाद.
आम्ही तुतारी फक्त शरद पवार आम्हाला माहित नाही उमेदवार कोण, आम्ही विचारित बी नाही.
ते बघितलं नाही आणि आम्ही बघितला नाही अजून.
म्हणजे फक्त तुम्ही उमेदवार न पाहता शरद पवार साहेबांच्याकडे बघून मतदान करा.
पवार साहेब तुतारी फक्त,
ओके
कुठे जाऊ दे आमच्या तुतारी असते आणि शरद पवार असतं.
ओके ओके,
पहिलं होतं घड्याळ बी होतं, आता घड्याळ घेतलं, चोरीला गेलंय, आता तुतारी
म्हणजे घड्याळ चोरीला गेलं.
ठीक आहे, चला.
फक्त शरद पवार उमेदवाराचं आम्ही नाव आणि गाव बी बघित नाही.
ओके ओके, चला. आलाय तुम्ही माऊली?
पुळक जाय, पुळक जाय, पुळक जाय.
अं, कशासाठी आलाय तुम्ही?
तुतारी तुतारी.